एकटा सोलापूर जिल्हा किंवा झोन हा महाराष्ट्र क्रिकेटला सगळं टॅलेंट देऊ शकेल, असे गौरवोद्गार भारताचे प्रसिद्ध माजी वेगवान गोलंदाज पांडुरंग साळगावकर यांनी काढले.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांच्या सकारात्मक भूमिकेतून आणि दूरदृष्टिकोनातून असोसिएशननं आश्वासक पाऊल टाकत MAHASPEED STAR शोध महावेगाचा ही अत्यंत महत्त्वाची मोहीम हाती घेतली असून यातून महाराष्ट्रातील वेगवान गोलंदाजांचा शोध घेण्यास मोठी मदत मिळणार आहे. गुणवत्ता आणि प्रतिभा असूनही केवळ प्रतिकूल परिस्थितीमुळं अनेक चांगले खेळाडू मागं राहतात, आपली कारकीर्द घडवू शकत नाहीत. या माध्यमातून त्यांना क्रिकेटमध्ये खूप मोठी संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं करण्यात येत आहे. दरम्यान सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियमवर शनिवार दिनांक सोळा आणि रविवार दिनांक सतरा जानेवारी दरम्यान या मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. खुल्या गटातील मुलामुलींसह एकोणीस तसंच सोळा आणि चौदा वर्षाखालील मुलामुलींचा याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या या उपक्रमाचं जोरदार स्वागत करत रविवारी देखील अनेक खेळाडूंनी उत्साहात आपला सहभाग नोंदवला. साऊथ झोनमधून जवळपास पाचशे खेळाडू यात हिरिरीनं सहभागी झाले आणि त्यांनी आपल्यातील टॅलेंट दाखवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या मोहिमेचे प्रमुख मार्गदर्शक भारताचे प्रसिद्ध माजी वेगवान गोलंदाज पांडुरंग साळगावकर यांनी सोलापुरात या मोहिमेला मिळालेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून आनंद व्यक्त करताना या ठिकाणी अनेक गुणी होतकरू खेळाडू असून एकटा सोलापूर जिल्हा किंवा झोन हा महाराष्ट्र क्रिकेटला सगळं टॅलेंट देऊ शकेल असे गौरवोद्गार इन सोलापूर न्यूजशी बोलताना काढले.
सोलापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशनने, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनने आयोजित केलेला हा जो कार्यक्रम आहे, हा finding the fast bowler speed, तर ह्या बाबतीत सोलापूरचं कौतुक करायला पाहिजे, कारण सोलापूर डिस्ट्रिक्टच्या अनुरोधाने जे अंडर सिक्स्टीन, अंडर नाईन्टीन आणि अंडर फोर्टीन हे ग्रुप एवढे चांगले आहेत की महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्यात लक्ष घातलं तर मग एकटाच सोलापूर जिल्हा किंवा सोलापूर झोन आहे ना, तो महाराष्ट्राला सगळं टॅलेंट पुरवू शकेल. ह्याच्यापेक्षा मी जास्त काही सांगू शकत नाही.
रणजी क्रिकेटचे गोलंदाज प्रशिक्षक समेत फल्ला यांनीही इन सोलापूर न्यूजशी बोलताना सोलापुरात पाहायला मिळालेलं टॅलेंट हे निश्चितच कौतुकास्पद असल्याचं सांगताना या खेळाडूंमधील गुणवत्ता, त्यांची मेहनत पाहिली असता एखादी चांगली संधी त्यांना मिळाली तर यातील एखादा खेळाडू भारतीय संघात निश्चितच खेळू शकतो असा आशावादही त्यांनी या निमित्तानं व्यक्त केला.
Roll sir. नमस्कार, मी समत फल्ला.
अ, पहले तो thank you Solapur, brilliant response. मेरे को लगता है कि बहुत अच्छा टैलेंट मिला है इधर, खास करके under fourteen, under sixteen, nineteen, senior and जो हार्डवर्क किया था उसका प्रॉपर रिस्पॉन्स मिला है. अँड होपफुली फ्रॉम सोलापुर तो इंडिया का प्लेयर भी बने. मैं मैं तो वही उम्मीद लगा कि ये टूर्नामेंट, ये कॉन्सेप्ट रखा था कि यहाँ के जो नए टैलेंटेड हो गए, रॉ या गांव के बच्चे, उनको एक मौका मिले और होपफुली वो यहाँ से भी इंडिया भी खेले. सोलापुर का कोई ना कोई इंडिया भी प्लेयर बने, अर्शिन कुलकर्णी जैसा या कोई और. तो hopefully thank you for everything Solapur.
सोलापूरचे सुपुत्र तथा रणजी क्रिकेट निवड समितीचे सदस्य रोहित जाधव यांनी या मोहिमेतून अनेक होतकरू खेळाडूंनी, विशेषतः मुलींनी खूप प्रभावित केल्याचं सांगताना सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं गेल्या काही दिवसात अनेक महत्त्वपूर्ण सामन्यांचं यशस्वीपणे आयोजन करून दाखवल्यानं MAHASPEED STAR शोध महावेगाचा ही मोहीम अत्यंत यशस्वीपणे पार पडण्यासाठी चांगलं नियोजन करता आलं असं इन सोलापूर न्यूजशी बोलताना म्हटलं.
स्पेशली जे यंगस्टर जे अंडर सिक्स्टीन आणि नाईन्टीनचे आले होते, त्यांनी खूपच चांगल्या वतीने आप- पळवण्या त्यांच्या वतीने त्यांनी खूपच चांगला वेगवान गोलंदाजी केली आणि खूप इम्प्रेसिव्ह बॉलिंग टाकली. स्पेशली मुली आम्हाला यावर्षी सोलापूर येते, पण स्पेशली आणि आपल्या गावखेड्यातल्या मुली, स्पेशली मुलींनी खूप इम्प्रेस केलं सगळ्या सिलेक्टर्स लोकांना. आणि बरेचसे ह्यातनं यंग टॅलेंट जे आम्ही सो- सोलापूरचे डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे आम्ही जे ट्रायल्स घेतले, त्यात आम्हाला ते बघता आले नाहीत. ते ट्रायल्समध्ये आम्हाला इथे या ट्रायल्स करून मिळाले आणि अं, जास्तीत जास्त पोरं आणि आपल्या मुली सगळे सिलेक्ट होऊन आपल्याला पुढच्या एम पी एल, आपलं म- महाराष्ट्राच्या वेग शोध शोधवायची पुढच्या याला अं, स्पर्धेसाठी सहभागी होणार.
ही मोहीम यशस्वी करण्यासाठी चारुदत्त कुलकर्णी, अनुपम संकलेचा, राजेश माहूरकर, मनीषा लांडे, बाळ दळवी, सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू यांच्यासह असोसिएशनच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्यांनी परिश्रम घेतले.